yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भाजप बॅकफूटवरच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, modi, पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur, माढा या दोन मतदारसंघातच नव्हे तर पश्चिम Maharashtra आणि अख्ख्या Maharashtra त सध्या तरी भाजप लोकसभा निवडणुकीसाठी बॅकफूटवरच दिसत आहे. भ्रष्टाचारावर बोलणाऱ्या भाजपने अजित पवारांना घेतल्यापासूनच सर्वसामान्यांमध्ये भाजपविषयी नाराजी सुरू झाली. राष्ट्रवादीमध्ये फोडाफोडी, शिवसेनेमध्ये फोडाफोडी, आता एवढं करून देखील भाजपाला यश मिळत नसल्याचे दिसत असल्यामुळे राज ठाकरे यांची इंजिन सोबत घेण्याचा विचार सुरू झाला आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये मोदींचा करिश्मा खूप मोठा होता. गेल्या 5 वर्षात भाजपने हायवे, विमानतळ विकास, अयोध्येमधील राम मंदिर बांधणे, जम्मू काश्मीरमधील 370 कलम हटवणे तसेच जगात भारताची प्रतिमा उंचावणे अशी अनेक मोठी कामे केली. स्थानिक स्वराज्य संस्थांना कोट्यवधी रुपयांचा निधी भाजपने दिला. मात्र दुसऱ्यांचे कसलेले पैलवान घेऊन भाजपने ताकद वाढवल्यामुळे एवढी कामे करून देखील भाजपबद्दल सर्वसामान्यांमध्ये नाराजी आहे. राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानंतर जानेवारी तसेच फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत देशभर भाजपचीच हवा होती. त्यामुळे अनेक विरोधकांनी देखील ईडी, सीबीआय आदींच्या भीतीपोटी देखील भाजपमध्ये जाऊन आपले स्थान बळकट केले. गेल्या 2 महिन्यांपूर्वीचे भाजपमुळे असलेले देशभरातील वातावरण आता पूर्ण बिघडले आहे. त्यामुळे Solapur मतदारसंघ, माढा मतदारसंघ इथली राजकीय गणिते जुळवण्यात भाजपला नक्की नाव आले आहे. भाजपचे सर्व आमदार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहेत, त्यामुळे त्यांची सत्ता एकदा गेलीच पाहिजे असं देखील खुद्द भाजपवाल्यांना वाटू लागले आहे. त्यामुळे देशभरात एक नंबरवर असलेला भाजप निवडणुकीच्या तोंडावर मात्र बॅकफूटवर आहे हे नक्की. त्यासाठीच आता नवनवीन फंडे शोधून पुन्हा मोदींचीच हवा आणि मोदींचीच गॅरंटी निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपला करावा लागणार आहे. भाजपकडून आता Solapur लोकसभा मतदारसंघासाठी अचानकच मूळ लातूरचे असलेले मिलिंद कांबळे यांच्या नावाची चर्चा. अनेकांना माहीतच नाही कोण आहेत मिलिंद कांबळे. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यास अजूनही भाजपला आले नाही यश. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटलांचा सुरू झाला मतदारसंघात प्रचाराचा दौरा. उजनी धरणातील पाणी पातळी पोहोचली डेंजर झोनमध्ये. आज सकाळच्या आकडेवारीनुसार पाणी पातळी वजा 30%.
2019 मध्ये नाना पटोले यांनी लढवली होती नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक. आता आमदार विकास ठाकरे गडकरी यांच्या विरोधात लढणार. सोलापुरात शिवस्मारक मंडळाच्या वतीने 26 मार्च रोजी पुरुष आणि महिला गटांसाठी होणार भजन स्पर्धा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, सोलापूर. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Solapur झेडपीचे भ्रष्ट समाजकल्याण अधिकारी सुनील खमितकर यांनी केला 10 लाखांचा घोटाळा. यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विभागीय आयुक्तांना पाठवला प्रस्ताव. काँग्रेसने आजवर जाहीर केल्या आहेत 82 जागा. आज दिल्लीतील केंद्रीय समितीकडून 80 जागांची घोषणा होण्याची शक्यता. राज ठाकरे यांच्या मनसेमुळे महायुतीचे जागावाटप लांबणीवर. सोलापूर महापालिकेला केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू अभियानातून आजवर मिळाले 42 कोटी रुपयांचे अनुदान. मुंबईतील धारावीमधील झोपडपट्ट्यांच्या सर्वेक्षणाला अखेर झाली सुरुवात. 2 दिवसात 588 घरांचे सर्वे, 8 महिन्यात सर्वेचे काम पूर्ण होणार. तेलंगणाच्या भारत राष्ट्र समितीचे Maharashtra प्रदेशाध्यक्ष माणिक कदम यांनी केला अजित पवार गटात प्रवेश. आमदार रोहित पवार म्हणाले, राज ठाकरे यांनी दिल्लीसमोर झुकणे जनतेला न आवडणारे. उद्धव ठाकरेंनी जे केलं त्याची पुनरावृत्ती नको, अमित शहांचा राज ठाकरेंना सावध इशारा. नागपूर, चंद्रपूरसह 5 लोकसभांसाठी आजपासून अधिसूचना, अर्ज भरण्यास सुरुवात, तरी काँग्रेसच्या उमेदवारांचा पत्ताच नाही.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, सोलापूर.
होळीचा वापर निवडणुकीच्या प्रचारासाठी नको, जमावबंदी, हत्यारबंदीचे आदेश, होळी आणि धुलिवंदनासाठी मार्गदर्शक सूचना जारी. एकच जागा देणं शक्य, राज ठाकरेंचा लोकसभेसाठी 2 जागांचा प्रस्ताव अमित शहांनी फेटाळला. एअरटेलने आणलं नवीन स्मार्ट वॉच, पेमेंटसाठी आता फोन, कार्ड विसरा, 1 रुपयापासून ते 25 हजारांपर्यंत करू शकता ऑनलाईन पेमेंट. मनोज जरांगेंच्या सभेची परवानगी पोलिसांनी नाकारली, मराठा आंदोलकांची न्यायालयात धाव. प्रणिती शिंदेंना भाजपमध्ये घेण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू, सुशीलकुमार शिंदेंच्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
चोरलेल्या धनुष्यबाण चिन्हावर श्रीकांत शिंदेंचा पराभव फिक्स असल्याने कमळावर लढण्याचा आग्रह, रोहिदास मुंडे यांची प्रतिक्रिया. एकनाथ खडसे एकेकाळी हरिभाऊ जावळेंची बॅग सांभाळायचे, भाजप सोडल्यानंतर त्यांची ताकद संपली, गिरीश महाजन यांचा टोला. विजय शिवतारेंना समज द्या, अन्यथा राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळणार नाही, अजित पवार गटाचा शिवसेनेला थेट इशारा. फडणवीसांनीच भाजपमधील बडे नेते संपवलेत, त्यामुळे आता दुसरीकडे नेते आयात करावे लागतायत, सुषमा अंधारे यांची बोचरी टीका.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.